Ram, जय jayshreeram. श्री मलंग मच्छिंद्रनाथ भगवान की जय. शिवाजी. धन्यवाद. आज या मलंग बाबाच्या पालखी सोहळ्यासाठी विविध भागातून आलेले सर्व मलंग भक्त, हिंदू धर्मनिष्ठ सर्व कार्यकर्ते, सर्वांचे या मलंगगडाच्या पायथ्याशी स्वागत करतो. समारोपाचं काम माझ्याकडे दिलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त एकच सांगेन, हे आंदोलन नाही असं दिनेशजींचं म्हणणं आहे, हे आहे मलंगगडाचं जागरण. आणि या मलंगगडाच्या जागरणाला तेवत ठेवण्यासाठी गेली अनेक वर्ष प्रयत्न चालू आहेत. दिनेशजी देशमुख, त्याचबरोबर धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब, असे अनेक मंडळीने हा लढा त्या काळापासून आजपर्यंत तेवत ठेवलेला आहे आणि आपल्या सर्वांना हे भाग्य प्राप्त झालं या मलंगगडाच्या जागरणामध्ये सहभागी होण्याचं. खऱ्या अर्थाने काही लोक म्हणतात ही लढाई आहे हिंदू मुस्लिमांची, ही लढाई आहे अधर्माची, काही लोक आपलीच आपल्याला म्हणतात, पण ही लढाई आहे असत्याच्या विरोधात सत्याची, अधर्माच्या विरोधात धर्माची. आणि म्हणून आपल्याला दुसऱ्या कोणाचं स्थान ओढून घ्यायचं नाही, तर आपल्याला आपली आस्था, आपली श्रद्धा, आपला देव आपल्याला परत मिळवायचा आहे. जसं राम मंदिर बाबरी मशीद तोडून जसं राम मंदिर बनलं, आपण बघता ज्ञानवापीचं पण राजकारण किती झालं, परंतु आता सत्य कळालं की ज्ञानवापी जी आहे ती सुद्धा आपला देव जमिनीमध्ये खाली ठेवून त्याच्यावरती ती मशीद बांधली गेली होती. असे अनेक, मला एक गोष्ट कळत नाही का जमीन खोदल्यानंतर मशीद का निघत नाही, मंदिरच का निघतात? याचाच अर्थ असा आहे का जिथे जिथे आतापर्यंत या सर्व मशिदी बांधलेल्या आहेत याच्या खाली सगळे आपले देव गाडले गेलेले आहेत. आणि म्हणून आज ही मलंगगडाची जी आस्था आहे ही आपण काय ओढून ताणून घेत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासूनचा आपण जर इतिहास बघितला, पुरावे बघितले, पेशव्यांचे पुरावे बघितले, इंग्रजांचे पुरावे बघितले, तर ही देवता आपली आहे. आणि म्हणून या देवतेच्या विषयी असलेली आपली श्रद्धा घेऊन आपल्याला त्या ठिकाणी दर्शनासाठी जायचं आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन, महाराजांनी तर सूचना दिलीच, परंतु फक्त घोषणा देऊन भागत नाही, तर आपल्या मनातली जी आग आहे ती अशीच धगधगती आपण ठेवली पाहिजे. एका कार्यकर्त्याने 4 कार्यकर्ते जोडले पाहिजे, 4 कार्यकर्त्याने 40 कार्यकर्ते जोडले पाहिजेत. आणि जेव्हा आपली वहिवाट या ठिकाणी वाढेल त्यावेळेला मात्र आपली देवता आपल्यासाठी खुली केली जाईल, याच्यामध्ये शंका नाही. म्हणून या ठिकाणी आज आपण सर्व आलात, शांततेमध्ये हे मलंगगडाचं जागरण आपल्याला खऱ्या अर्थाने पूर्ण करायचं आहे. म्हणून सहभागी झालेले नवीन कार्यकर्ते जे आहेत, नवीन कार्यकर्ते जे पहिल्यांदाच इथं आलेले आहेत, त्यांना मी सांगेन की कुणाशी आपण विनाकारण हुज्जत घालू नका.
कुठेही मारामारी करण्याचा प्रयत्न करू नका. या कार्यक्रमाला गालबोट लागेल असं कुणीही काही कुठल्या प्रकारचं कृत्य आपण करू नका, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. कारण समोरचे लोक आपल्यावरती कारवाई कधी होते आणि याला स्थगिती कधी मिळते याच्यासाठी बरेचसे लोक प्रयत्नशील आहेत. आपली सुद्धा माणसं आता कशाला बोलायला लावतात, आपण जर काही क्लिप बघितल्या तर त्याच्यामध्ये आपली सुद्धा माणसं आज हाजी मलंग हाजी मलंग असंच बोलतायत. तर या गोष्टीची तुम्हाला कल्पना असेल की रंग बदलणारा पूर्वी सरडा होता, पण आता सरडे दिसत नाही, कारण सरड्यांपेक्षा माणसं जास्त रंग बदलायला लागलेली आहेत म्हणून. तेव्हा असू द्या, या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप मी या ठिकाणी करतो, म्हणजे आजच्या या सभेचा समारोप करतो आणि आता इथून प्रस्थान आपलं होईल मलंगगडाच्या शिखरावरती. ज्या ज्या घोषणा या ठिकाणी ठरलेल्या आहेत त्याप्रमाणे घोषणा दिल्या जातील आणि अत्यंत शांततेमध्ये हे आजचं आंदोलन, आजचं जागरण, आपल्याला यात्रा ही पूर्ण करायची आहे. जय श्रीराम.
प्रभु रामचंद्र की जय, राम जन्मभूमि की जय, श्री विश्वनाथ की जय, कृष्ण भूमि की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
मागे थांबतो, मागे कोण नाही.
एकदम शांत, एकदम शांत. ए, आपण आता आरती करणार आहोत. सगळ्यांना आतमध्ये जागा भेटणार नाही. ठराविक लोक आतमध्ये जाऊ, सगळ्यांनी बाहेर आरती म्हणायची आहे. आरती झाल्यानंतर दर्शन सगळ्यांना भेटेल, बरोबर आहे?
ए भाऊ.
सुंदर माझनारी पंचांगर मनमोहन दासे सुखकारी षटकोटीचे रघु तिलक रामदास अंतरी.
दत्ता मी तुझा तुझ मत्स्येंद्र जाती.